एटीएम मशीन फोडून नगद लंपास. उमरखेड शहरातील पटेल कॉम्प्लेक्स येथे विवेक माकोडे यांच्याकडे वक्रांगी या कंपनीचे एटीएम मशीन असून ती मशीन चोरट्यांनी रात्रीच्या दरम्यान संपूर्ण फोडून त्यामधील 80 ते 90 हजारांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना आज गुरुवारी सकाळी अंदाजे 8 वाजताच्या सुमारास उघडकीस आली. पेपर टाकण्यात आलेल्या व्यक्तीच्या नजरेत सदर घटना आल्यानंतर त्याने त्याची माहिती कंपनीच्या काम घेतलेल्या माकोडे यांना दिली. त्यानंतर माकोडे यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा करून पुढील तपास उमरखेड पोलीस करत आहे.
रात्री मी ATM check करण्यासाठी 10 वाजून 10 मिनिटाला आलो असता ATM व्यवस्थित होतं, परंतु सकाळी जेव्हा मी ATM check करण्यासाठी आलो होतो तर त्यावेळेस ATMचा खालचा भाग नव्हता आणि वरील भाग डिस्प्ले फुटलेला दिसला. त्यामध्ये जवळपास माझे 70 ते 90 हजारापर्यंत कॅश असायला पाहिजे. जास्त प्रमाणात कॅश नव्हती, कारण ट्रायल बेसवर हे ATM लावलेलं होतं. आता बाकीचं पोलीस चौकशी करतील.